नमस्कार, SCN news चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. येवला तालुक्यातील कातरणी येथे एका शेतकरी महिलेचा अपघाती झालेला मृत्यू सर्वांना चटका लावून गेला. कातरणी येथील शेतकरी महिला माधुरी दीपक सोनवणे ह्या दुपारच्या वेळेस कांदा पिकाला फवारणी करत असताना ब्लोअर मशीनच्या पंख्यामध्ये केस अडकून तिचा जागीच मृत्यू झाला. या घटनेने सर्वत्र हळहळ व्यक्त होते आहे. या संदर्भातील सविस्तर वृत्त असे. येवला तालुक्यातील कातरणी येथील माधुरी दीपक सोनवणे ह्या दुपारच्या सुमारास कांदा पिकाला ब्लोअर मशीनद्वारे फवारणी करत असताना पंख्यामध्ये केस अडकून त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. ब्लोअर मशीनमधील टाकीमध्ये पाणी भरत असताना मात्र याच वेळेस ब्लोअर मशीन सुरू असल्याने पंख्यामध्ये माधुरी सोनवणे यांचे केस अडकले आणि केस अडकल्यामुळे त्यांचा जागीच मृत्यू झाला. या घटनेनंतर नातेवाईकांनी त्यांना तातडीने मनमाड येथील रुग्णालयात दाखल केले. मात्र तेथील डॉक्टरांनी त्यांना येवला येथील रुग्णालयात हलवण्यासंदर्भात सांगितले. येवला येथे ग्रामीण रुग्णालयामध्ये माधुरीताई सोनवणे यांना दाखल करण्यात आले. मात्र डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. कातरणी येथे घडलेल्या माधुरी सोनवणे यांच्या अपघाती निधनाने सर्व येवला तालुक्यामध्ये हळहळ व्यक्त होते आहे. एका युवा शेतकरी महिलेचा मृत्यू झाल्याने सोनवणे परिवारावर दुःख कोसळलेलं आहे. ब्लोअर मशीनमध्ये पाणी भरत असताना पंख्यामध्ये माधुरी सोनवणे यांचे केस अडकले आणि त्यांचा जागीच मृत्यू झाला. कातरणी गावासह येवला तालुक्यामध्ये ह्या घटनेने अतिशय दुःख झाले असून ह्या घटनेमुळे सर्वत्र दुःख व्यक्त केले जात आहे. अल्पभूधारक शेतकरी असलेल्या सोनवणे परिवारामध्ये माधुरी सोनवणे ह्या कुटुंबाला मदत करत कांदा पिकासाठी त्या फवारणी करत होत्या. मात्र ह्या घटनेमुळे ह्या कुटुंबावर प्रचंड मोठा दुःख कोसळलेलं आहे. SN न्यूजसाठी प्रतिनिधी येवला. धन्यवाद.